नमस्कार, स्वागत आहे तुमचं Annapurana kitchenमध्ये. हिवाळा सुरू झाला की आपल्याला छान आणि मस्त ताज्या टवटवीत अशा भाज्या बाजारात अवेलेबल असतात. तर मी आज तुमच्यासाठी ताज्या वाटाण्याच्या भाजीची रेसिपी घेऊन आलेली आहे. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी इथे एक पावसारखे वाटाणे घेतलेले आहेत आणि खूप छान मस्त टम्म फुगलेले हे वाटाणे मी घेतलेले आहेत. तर अशा पद्धतीचे हे वाटाणे आपण भाजीसाठी घेणार आहोत आणि हे सर्व वाटाणे मी व्यवस्थित असे साफ करून घेतलेले आहेत. वाटाणे साफ करून मी हे एका वाटीमध्ये काढूनही घेतलेले आहेत आणि खूप छान मस्त असे टपोरे याचे दाणे आपल्याला सहज असे अवेलेबल होतात आणि ही भाजी व्हायला जास्त टाईमही लागत नाही. आता त्यासाठी आपण एक वाटण तयार करणार आहोत. तर त्यासाठी मी एक मीडियम साईजचा कांदा, एक मीडियम साईजचा टोमॅटो, 4 ते 5 लसण आणि एक अद्रकचा तुकडा घेतलेला आहे. आणि आता आपण हे सर्व वाटण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घेणार आहोत. तर त्यासाठी मी अशा छोट्या मिक्सरच्या भांड्याचा उपयोग केलेला आहे. आता लगेचच आपण त्यामध्ये लांबसर स्लाइस करून घेतलेला कांदा, एक मीडियम साईजचा टोमॅटो, एक तुकडा अद्रक आणि 4 ते 5 लसण पाकळ्या घालून घेणार आहोत आणि झाकण बंद करून याची छान अशी पेस्ट तयार करून घेणार आहोत. हे वाटण तयार करताना आपल्याला अजिबात पाण्याची गरज पडत नाही आणि जर तुम्हाला हे वाटण असे वाटता येत नसेल तर 1-2 चमचे पाणी घालून हे वाटण तुम्ही तयार करू शकता. आता लगेचच आपण गॅसवर कढई ठेवून घेणार आहोत आणि कढई व्यवस्थित तापली की लगेचच त्यामध्ये 2 ते 3 चमचे तेल घालून घेणार आहोत. तर तेल तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी किंवा जास्तही करू शकता. तेल व्यवस्थित तापले की लगेचच आपण यामध्ये 4 ते 5 कढीपत्त्याचे पानं घालून घेणार आहोत आणि छान असा कढीपत्त्याचा तडका या भाजीला आपण करून घेणार आहोत. आता कढीपत्ता व्यवस्थित छान असा तेलात फ्राय झाला की लगेचच आपण जे वाटण करून घेतले होते ते या तेलामध्ये सोडून घेणार आहोत आणि चमच्याच्या साहाय्याने 2 ते 3 मिनिटापर्यंत छान असा मसाला आपण फ्राय करून घेणार आहोत. आता 2 ते 3 मिनिटं झाले की लगेचच आपण सर्व कोरे मसाले यामध्ये ॲड करून घेणार आहोत. तर सर्वात अगोदर मी 2 चमचे हे धनेपूड घातलेली आहे, 1 चमचा मिरची पावडर आणि 1 चमचा हळद, त्याचबरोबर अर्धी चमचा मी इथे काश्मीरी लाल मिरचीचा उपयोग केलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये लाल मिरचीचा उपयोग कमी किंवा जास्तही करू शकता. त्याचबरोबर मी इथे अर्धा चमचा काश्मीरी लाल मिरचीचा उपयोग केलेला आहे.
काश्मीरी मिरची घातल्यामुळे भाजीला खूप छान असा रंग येतो. आता लगेचच त्यावर झाकण ठेवून आपण 2 ते 3 मिनिटापर्यंत मसाला हा छान व्यवस्थित असा तेलात फ्राय करून घेणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता 2 ते 3 मिनिटं झालेली आहेत आणि आपला मसाला हा छान आणि व्यवस्थित असा तेलामध्ये फ्राय झालेला आहे. तेल सुटे पडेल असा हा मसाला आपण तेलात फ्राय करून घेणार आहोत. आता लगेचच आपण वाटाणे 2 ते 3 वेळा व्यवस्थित स्वच्छ पाण्यात धुवून घेणार आहोत आणि या मसाल्यामध्ये आपण हे वाटाणे ॲड करून घेणार आहोत. तर हे मसाले आणि वाटाणे एकजीव होईपर्यंत आपण एकजीव करून घेणार आहोत आणि एकत्रित असे करूनही घेऊयात. आणि या मसाल्यामध्ये आपण 2 ते 3 मिनिटापर्यंत हे वाटाणे छान असे फ्राय करून घेणार आहोत. तर ह्या वाटाण्यांना जास्त वेळ लागत नाही आणि तेलामध्ये पटकन हे वाटाणे फ्रायही होतात. आता लगेचच त्यामध्ये अर्धा ग्लाससारखे पाणी घालून घेऊयात आणि चवीनुसार मीठही यामध्ये घालून घेणार आहोत. तर तुम्ही पाणी तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्तही करू शकता. आता सर्व भाजीही आपण एकजीव करून घेणार आहोत आणि आता यावर झाकण ठेवून मीडियम गॅसवर आपण 5 ते 10 मिनिटापर्यंत छान अशी उकळी काढून घेणार आहोत. तर ही भाजी शिजायला जास्त वेळही लागत नाही आणि अधूनमधून ही भाजी चेकही करून घ्यायची आहे. तर मी ही भाजी अधूनमधून 1 ते 2 वेळा चेक करून घेतलेली आहे आणि आता तुम्ही पाहू शकता 5 ते 10 मिनिटापर्यंत खूप छान आणि मस्त अशी ही भाजी आपली तयार झालेली आहे आणि खूप मस्त अशी तरीही या भाजीला सुटलेली आहे. आता आपण लगेचच यामध्ये बारीक कापून घेतलेली कोथिंबीर घालून घेणार आहोत आणि कोथिंबीर घातल्यावर व्यवस्थित असं चमच्याच्या साहाय्याने एकजीव करून घेणार आहोत. तर तेलामध्ये व्यवस्थित मसाला फ्राय झाला की खूप छान अशी भाजीला तरी सुटते आणि तुम्ही पाहू शकता खूपच जबरदस्त झटपट ही भाजी आपली तयारही झालेली आहे. तर मी तुम्हाला गॅस बंद करूनही दाखवत आहे. तयार आहे आपली खूपच जबरदस्त, चविष्ट आणि अप्रतिम अशी वाटाण्याची भाजीची रेसिपी. आणि ही भाजी ज्यांनाही आवडत नसेल तोही खूप आवडीने खाईल अशी ही भाजी झटपट अशी तयार होते. तयार आहे आपल्या मस्त छान आणि झटपट अशी वाटाण्याची भाजीची रेसिपी. तर ही भाजी मी गरमागरम पोळीसोबत सर्व केलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार ही भाजी गरमागरम पराठा किंवा नानसोबत एन्जॉय करू शकता. ही भाजी तुम्ही सकाळच्या घाई गडबडीमध्ये टिफिनसाठी किंवा दुपारच्या जेवणामध्ये नक्की ट्राय करा आणि अशा पद्धतीने तुम्ही ही भाजी एन्जॉय करा. तर मग कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी? तुम्ही ही अशाच पद्धतीने ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि कशी झाली ते मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. अशाच नवनवीन आणि झणझणीत रेसिपी पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.